हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तर ज्या दिवसाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो दिवस आलेला नाही आहे, अजून त्याला टाईम आहे, कारण सबस्क्राईबच कमी आहेत. मी सांगून काय करू सांगा बरं. सबस्क्राईब कमी असल्यामुळं मी सांगत नाही आहे. तुम्ही सबस्क्राईब वाढवा. सबस्क्राईब वाढवण्याचं काम तुमचंच आहे, माझं नाही आहे, कारण की मी ते तुमच्यावरच सोडलं आहे. तर जाऊ द्या, बकवास न बोलता आपण टॉपिकवर बोलूया. म्हणजे मी एवढं म्हणजे दुःखात होते, खूप दुःखात होते आणि दुःखातून आता आता मी सुखात आले. तर ह्याचं कारण देवदेव आहे. मी देवदेव आतोनात देवदेव केला, आतोनात म्हणजे खूप खूप असा देवदेव केला की देवाला असं परेशान होऊन देवाला मला म्हणावं लागलं तर तथास्तु अंबिका, तुला काय पाहिजे काय नाही ते घेऊन टाक सगळं. पण मी काय त्याचा फायदा घेतला नाही, मी काय फायदा घेतला नाही. बरेच जण म्हणजे घेतले असते माझ्या ठिकाणी असते तर, पण मी काय फायदा घेतला नाही. तर असो, तो विनोदाचा भाग झाला. आपण मेन मुद्द्याकडे वळूया. म्हणजे आमचं पण स्वतःचं घर होतं, एक नाही दोन नाही, चांगलं चांगलं किती तीन मजली होतं. हां विसरले, थोडा टाईम झाला ना त्याच्यामुळं. तीन मजली आमचं पण घर होतं, मस्त सगळं जिथल्या तिथं होते, नळं फिळं सगळं काय बघायचं काम नव्हतं. पण आता काय म्हणजे नशिबात असते ते भोगावं लागते ना, ते चुकत नाही एवढं. म्हणजे सीताला चुकला नाही वनवास, सीता मातेला चुकला नाही, रामदेवला श्रीराम देवला वनवास चुकला नाही, ना आपण कोण त्या झाडाचा पाला. त्याच्यामुळं आपल्याला पण वनवास आहे, सो आपल्याला तो भोगावाच लागल. पण असं नाही की भोगावंच लागल, आपण त्याच्यातून मार्ग काढून परमार्थ करून जर का आपण काहीतरी सोल्युशन देवदेवचं केलं तर त्याच्यामधून मार्ग बरेच निघतात. जेव्हा आमचं घर गेलं तर तेव्हा मी एवढी परेशान होते, एवढी प्रमाणाच्या बाहेर. आत्ता म्हणजे पोरांचं लग्न व्हायनं चाललंय ना, ते कसे परेशान येतं की मला बायको भेटणं चालली असं तसं. तेव्हा त्या टाईमला मी इतकी परेशान होते की आमचं घर गेलं म्हणून. आणि माझे जे मिस्टर आहेत ते म्हणत होते की मला दुकान दुकान क म्हणजे दुकान चौकात न्यायची नाही का, धंदा वाढवायचा असं. पण मला एकच वाटत होतं की घर, जे घर गेलं तसं घर म्हणजे भेट कधी भेटल काय कसं काय नाही असं मला वाटत होतं. मग त्या टेन्शनमधून मला दूर वरी काढलं. वरी काढलं म्हणजे माझी मम्मी माझी मम्मी म्हणली श्री स्वामी समर्थाच्या धावा कर, श्री स्वामी धावा श्री स्वामी समर्थाचा धावा कर, तुला यश नक्की भेटल.
असं मला मम्मी म्हणली माझी. मग मी गेले केंद्रामध्ये. तिथून पुढे काय झालं काय नाही मी तुम्हाला सांगते उद्याच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला लाईक केलं नसेल तर करू पण नका, लाईकचं काय जरूरत नाही. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब वाढले पाहिजे, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर मी तुम्हाला सांगत राहील, म्हणजे नाही का माझं घर कसं गेलं, मी इथून म्हणजे कुठं क कशी म्हणजे इथं कशी आले, घर कसं गेलं आमचं, म्हणजे कशामुळं काय काय नाही, प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह. त्याचे जर उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. लाईक न करता सबस्क्राईब वाढवा. हे माझं जे व्हिडिओ आहे शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर फक्त सोनार लोकाला करा. सोनार समाजाला एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की सोनार समाजाच्या घराघरात माझा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि मला कुठं भेटले तर मला विचारलं नाही पाहिजे की कसं झालं, काय झालं, का म्हणून झालं. ह्या व्हिडिओद्वारे मी सांगणार आहे. मी प्रत्येकाला पर्सनली सांगत बसणार नाही आहे. Okay, bye. Shri Swami Samarth.